बिहारमध्ये निवडणूक आणि Maharashtra साठी महा अलर्ट. तुम्हाला वाटेल आज मुक्तपीठ सरस्पष्ट वेध घेत असलेला हा विषय नेमका असा कसा उगाचच काहीतरी जोडायचं म्हणून जोडलाय का? कारण निवडणूक बिहारमध्ये, मग महा अलर्ट Maharashtra साठी का, असा प्रश्न पडणं स्वाभाविकच आहे. पण लक्षात घ्या, तिथं काय घडतंय ते शेवटी करणारी यंत्रणा ही केंद्रीय निवडणूक आयोगाचीच आहे, जिच्यावर आरोप होतो सध्या की ते काय करतात. विरोधकांचा आरोप असतो की निवडणूक आयोग ही स्वायत्त यंत्रणा असली तरी प्रत्यक्षात सध्या ही यंत्रणा सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर नाचते असा आरोप होत असतो. सत्ताधारी भाजपा त्यांच्या मित्रपक्षांच्या सोयीनुसारच निर्णय घेते असा सुद्धा आरोप होतो. अर्थात राजकारण आहे, प्रत्येक आरोप हा खराच असतो असं मी दावा नाही करणार, परंतु शेवटी जेव्हा त्याच्यावर सरळ स्पष्टपणे कुणी स्पष्टीकरण देत नसतं आणि विशेषतः जेव्हा जागल्याचं काम करणारा एखादा पत्रकार, तोही अजित अंजुम, एक मोठं नाव, त्यांच्यासोबत काही काळ एका संस्थेत काम करण्याची संधी मला लाभलेली, अजित अंजुम यांच्यावर FIR होतो का होतो? त्यांनी काही फ्रॉड केला का? त्यांनी काही वेगळा गुन्हा केला का की ज्यामुळे त्यांच्यावर FIR झाला? तसं नसतं. तर बिहारमध्ये सध्या निवडणूक आयोगाकडून जे मतदार यादी पुनरीक्षण सुरू आहे त्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या भानगडी, होय भानगडीच अजित अंजुम यांनी पत्रकार म्हणून उघड केल्या. आता आजकाल झालंय असं की युट्यूबवर स्वतंत्र बाण्याची पत्रकारिता करणाऱ्या आमच्यासारख्या पत्रकारांना युट्यूबर असं म्हटलं जातंय. काही हरकत नाहीये, आहेत युट्यूबरच आहे, परंतु स्वतंत्र बाणा ताट कणा ठेवून पत्रकारिता करतोय. तर अजित अंजुम यांच्यावर जो FIR झाला तो FIR एका जागल्याचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न. अर्थात अजित अंजुम त्यानंतर दबलेत का, झुकलेत का? लक्षात घ्या, FIR नंतर सुद्धा ते त्या तडफेनं काम करतात. त्यामुळेच आज मी तुळशीदास भोईटे मुक्तपीठ सरळ स्पष्ट वेध घेणार आहे तो नेमकं बिहारमध्ये निवडणुकीआधी की जिथं सध्याचे सत्ताधारी संयुक्त जनता दल आणि भाजपाची महायुती अडचणीत आल्याचं मानलं जातंय आणि तिकडे एक तेजस्वी यादव जे लालू प्रसादांचे पुत्र आहेत, त्यांचा राष्ट्रीय जनता दल आणि राहुल गांधींची काँग्रेस हे तडफेनं पुढे जाताना दिसतात. सर्वच टीव्ही चॅनल्स किंवा अनेक जेव्हा मी स्थानिक पत्रकारांशी बोलतो तेव्हा सुद्धा तशा प्रकारचे कल दिसतात. तेव्हा नेमकं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणूक अपेक्षित आणि त्याआधी जुलैमध्ये, जून जुलैमध्ये हे जे निवडणूक पुनरीक्षण आणि तेही घाईघाईत सुरू करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल संशय घेतला जाणं स्वाभाविक आहे. तरी सुद्धा तुमच्या मनातला तोच प्रश्न की बिहार निवडणूक मतदार पुनरीक्षणातून Maharashtra साठी का महाअलर्ट म्हणतोय मी? आणि सर्वात महत्वाचं, अजित अंजुम यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारावर FIR झाला, ते सर नेमके कोणते, ते सर आहे तरी काय, हे सर्व काही आपण आज मांडणार आहोत. सर्वप्रथम अजित अंजुम नेमकं या सर्व त्यांच्यावर जे FIR दाखल करून दडपशाहीचा प्रयत्न सुरू आहे त्याबद्दल काय बोलले ते सुद्धा आपण समजून घ्यायचं आहे. आधी त्यांची आज एक पोस्ट माझ्या समोर आली, त्यात त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की आप सभी दोस्तों और शुभचिंतकों का बहुत शुक्रिया, तुमच्या बळावरच मी बिहारमध्ये टिकून आहे. आणि सर काय ते मी सांगणारच आहे तुम्हाला. सर म्हणजे Special Intensive रिव्हिजन, म्हणजे मतदार याद्यांचं विशेष पुनरीक्षण जे सुरू आहे त्याला सर म्हणतात. तर सर मधील जी घोटाळेबाजी सुरू आहे त्याचं रिपोर्टिंग मी बेधडकपणे करतोय. मी प्रत्येकाला वैयक्तिक धन्यवाद नाही देऊ शकत, तुमच्या जे मेसेज येतात त्यांचे उत्तर नाही देऊ शकत, त्याबद्दल क्षमस्व. परंतु सतत अशा प्रकारचे घोटाळे शोधणं, त्यातून बातम्या काढणं, शूट करणं, एडिट करणं आणि कुठंतरी जिथं नेटवर्क मिळेल तिथून अपलोड करणं, यासाठी अनेकदा जेवण, न्याहारी सर्व सोडावं लागतं. त्यामुळे मी तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. माझ्या विरोधातला FIR बद्दल जगाच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आवाज उठवला जातोय, त्यासाठी धन्यवाद. मला असं वाटतं जीवनात मी हेच कमवलंय आणि सर्व तुम्ही माझ्या सोबत उभे आहात. तरी सुद्धा एक सांगतो, आणखी एक त्यांची पोस्ट, तुम्ही FIR करा, मी रिपोर्टिंग करत राहणार. त्यांच्या शब्दात आता आपण ऐकूया त्यांचा एक बाईट त्यांच्या चॅनलवरून, त्यांचं अजित अंजुम हेच चॅनल आहे, त्यावरून आपण घेतलेला. नेमकं अजित अंजुम काय त्यांच्या शब्दात ऐका.
यही वो एफआईआर है जो बेगूसराय में मेरे खिलाफ दर्ज कराई गई। एफआईआर दर्ज कराई गई है एक बीएलओ की तरफ से।
बीएलओ पर जिला प्रशासन का दबाव था। जिला निर्वाचन अधिकारी होते हैं डीएम। दबाव इसलिए था क्योंकि मैंने बेगूसराय के बलिया प्रखंड में बहुत सारे जो बीएलओ थे या जो सुपरवाइजर होते हैं, वो जिस तरह से फॉर्म अपलोड कर रहे थे, कुछ अधूरे फॉर्म अपलोड कर रहे थे, कुछ फॉर्म्स पर दस्तखत और नाम के सिवा कुछ भी नहीं लिखा था, कॉलम्स खाली थे और बहुत कुछ जो उस कैमरे में, मेरे कैमरे में कैद हुआ, वो मैंने अपलोड किया। उसके बाद खलबली मची, नाराजगी हुई प्रशासन में। मेरे पास एसडीओ के फ़ोन आए दो बार कि आप इस वीडियो को अपलोड मत कीजिए। फिर मेरे पास एसडीओ के फ़ोन आए, माफ़ करें, बीडीओ के फ़ोन आए और उनकी बात मैंने नहीं मानी। उस वीडियो को मैंने अपलोड किया और उसके बाद अंजाम ये हुआ, नतीजा ये कि मेरे खिलाफ एफआईआर दर्ज हुई। यही वो वीडियो है और मैं चाहूँगा एक दर्शक के तौर पर एफआईआर में जो आरोप मुझ पर लगाए गए उसको भी सुनिए और उसके बाद ये वीडियो मेरे यूट्यूब प्लेटफॉर्म पर है, जाकर इस वीडियो को देखिए। इसमें 40 मिनट का वीडियो है। थोड़ा वक्त एक दर्शक के तौर पर आप खर्च कीजिए, आप खुद तय कीजिए, आप जज बनिए और आप तय कीजिए कि जो आरोप मुझ पर हैं और जो वीडियो में मैंने रिकॉर्ड किया है, क्या ये मैच करते हैं? क्या ये आरोप मुझ पर इस वीडियो को देखने के बाद साबित होते हैं? इस वीडियो में जो मैंने सवाल उठाए, जिस तरह से अधूरे फॉर्म भरे जा रहे थे या जो कुछ चुनाव आयोग की गाइडलाइन के खिलाफ हो रहा था, उन सवालों का जवाब देने की बजाय उन चुनाव आयोग की गाइडलाइंस के खिलाफ जाकर अधूरे फॉर्म भरने पर जवाब देने की बजाय मेरे खिलाफ एफआईआर दर्ज कर दी गई और एफआईआर में कुछ कुछ ऐसी बातें कही गई जो मेरे वीडियो में कहीं है नहीं। और इस वीडियो को आप ज़रूर देखिए, एक दर्शक का सपोर्ट, समर्थन बहुत ज़रूरी है।
अजित अंजुम जे काही सांगत होते आपण ऐकलं, कशा पद्धतीनं ते प्रत्यक्षात काय करत होते की हे जे सर Special Intensive रिव्हिजन सुरू आहे मतदार याद्यांचं, म्हणजे मतदारांनी त्यांची कागदपत्र सादर करायची आणि त्यानंतर त्यांची पडताळणी करून त्यांचं नाव मतदार यादीत ठेवायचं की नाही ठेवायचं याबद्दल नियमानुसार निर्णय घेतलं जाणं अपेक्षित आहे. पण बिहारमध्ये घडतंय काय? अहो आधार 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 किती गवगवा करण्यात आला आणि प्रत्यक्षात आता आधार नको, नाही ते नको, अहो हे नको, एक नाही 10 भानगडी समोर आणल्या गेल्या. सामान्य मतदार, त्यातही बिहार सारख्या जिथं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, म्हणजे पहा विचित्र विडंबना ही विरोधाभास आहे की जिथून IAS येतात, IPS येतात, बुद्धिमानांचं राज्य असं म्हटलं जातं, त्याच बिहारमध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, अशिक्षित जास्त आहेत. तिथं प्रचंड मागासलेपण असलेल्या राज्यात अचानक कागदपत्र तुम्ही मागता, मुदत अगदी जवळची ठेवता, याच्या मागे स्वाभाविकच काहीतरी भानगड आहे की काय, म्हणजे सध्या जे दिसतंय, तेजस्वी यादवांचा राष्ट्रीय जनता दल आणि राहुल गांधींची काँग्रेस या पक्षांना मतदारांकडून जास्त प्रतिसाद मिळेल अशी भीती वाटत असल्यानं कुणीतरी एखादा वेगळा सर निवडणूक आयोगाच्या सरमध्ये काहीतरी पडद्यामागची भूमिका निभावतोय का? कारण सर्वोच्च न्यायालयात प्रकरण गेलं, सर्वोच्च न्यायालयाने ही गंभीर दखल घेतली, बोली असं कसं चालेल, अहो तुम्ही आणखी पुरावे वाढवून द्या. हे सारं जे घडताना दिसतंय, आता तुम्हाला मी सांगतो की अजित अंजुम यांनी हेच तर दाखवलं ना, तिथं काय चालू होतं? अहो एकीकडे काय सांगितलं गेलं, पुरावे तपासतोय. अजित अंजुम एका बूथवर पोहोचले तर तिथं एका केंद्रावर, म्हणजे जिथं पडताळणीचं काम सुरू, तर तिथं त्या BLO प्रत्यक्षात स्वतःच सही करत होत्या कागदपत्रांवर मतदार म्हणून. काही ठिकाणी तर असंही दिसलं की जेवढी नावं तेवढीच्या तेवढी नावांचं अपलोड होऊन गेलं होतं. असं कसं होऊ शकतं? अहो काही लोकांचं निधन होतं, काही लोक घर सोडून जातात, त्यासाठीच तर पुनरीक्षण असतं ना. मग हे अशा प्रकारे पुनरीक्षण कसं काय? त्याचबरोबर अनेक ठिकाणी तर मतदारांना ते अर्जच दिले नव्हते, तरी सुद्धा त्यांच्या नावाने अर्ज भरले गेले होते. तसंच काही ठिकाणी महापालिका, नगरपालिका, नगर परिषद या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्यांनी आणखी वेगळे फॉर्म दिलेले. हे काय नेमकं? अजित अंजुम यांच्यासारखा पत्रकार आणि त्याचबरोबर दैनिक भास्कर समूह, या भास्करचे सुद्धा रिपोर्टर तिकडे गेले, त्यांनी सुद्धा पडताळणी केली, त्यांनी सुद्धा घोटाळे उघडकीस आणले. आणि झालं कसं मग? हे डिजिटल मीडियावर दाखवणारे अजित अंजुम यांच्या विरोधात FIR झाला. आवाज उठवणं हाच गुन्हा. म्हणजे पहा, निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आणि आपल्याच संविधानानं दिलेल्या अधिकाराचा उपयोग करून जर एखादा पत्रकार काही करतोय, कर्तव्य बजावतोय, तर त्याच्यावरच कारवाई. म्हणजे मुळात आता पहा, यात एक आणखी गंमत सांगतो. एक कनक तिवारी नावाचे ज्येष्ठ आहेत, त्यांनी खूप चांगलं लिहिलंय. ते म्हणाले की मी आजारी आहे त्यामुळे नाही अजित अंजुम यांना साथ देण्यासाठी पुढे येऊ शकत तशी, परंतु त्यांनी दाखले दिल्यात सर्वोच्च न्यायालयांच्या निकालांचे. ते निकाल काय सांगतात? FIR दाखल करण्यापूर्वी प्राथमिक चौकशी तर झाली पाहिजे, अजित अंजुम यांचं ऐकून घेतलं पाहिजे. मात्र तसं काही नाही झालेलं. त्यांच्या युट्यूब व्हिडिओचा तपास झाला का? त्यात जे लोक बोललेले त्यांच्याशी त्यांची जबानी घेतली गेली का? म्हणजे काहीही न करता एकतर्फी FIR दाखल करणं म्हणजे संविधानानं 19व्या कलमांतर्गत जे दिलेले अधिकार आहेत, म्हणजे पत्रकारांना वेगळे नाही दिले, मी फुकट काही खोटं नाही सांगणार. तुम्ही आम्ही सामान्य नागरिक सर्वांना सारखे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या 19व्या अनुच्छेदात दिलेले आहेत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे. त्याच अधिकारांचा उपयोग आम्ही करत असतो. आणि जेव्हा अजित अंजुम त्या अधिकारांचा वापर करत ते उपयोगात आणत घोटाळा उघड करतात तेव्हा त्यांच्यावर FIR होतो. तेव्हा ते सर कोण हा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्याचबरोबर या सर मोहिमेत नक्की काहीतरी भानगड आहे हे भास्कर सारखं दैनिक अजित अंजुम यांच्यासारखे पत्रकार ऑन कॅमेरा दाखवतात तेव्हा काही जणांचे हितसंबंध धोक्यात येतात. निवडणुकीचे निकाल आपल्याला पाहिजे तसं फिरवण्याचं काहीतरी वेगळं राजकारण कोणाकडून तरी सुरू आहे का, एखाद्या वेगळ्या सरकडून, त्यांच्या शेपटावर पाय पडल्यामुळे विनाकारण अजित अंजुम यांच्यावर FIR झाला. आता आपण पाहूया Maharashtra ला का धोका. तुम्ही म्हणाल, ठीक आहे हो, अजित अंजुम उत्तरेतले पत्रकार, तसं या उत्तरेतल्या पत्रकारांना Maharashtra ची काही पडलेली नसते. रवीश कुमारांचं उदाहरण देऊन मुक्तपीठवर मीच दाखवलेलं आहे, मग का तुम्ही त्यांची पर्वा करता? अहो ते नसतं, लक्षात घ्या, चूक झाली दाखवणारच. मात्र संविधानाचा भंग करून जर कारवाई होत असेल, संविधानानं दिलेल्या अधिकारांचा वापर करून जर कोणी काही आपलं कर्तव्य बजावत असेल आणि त्याच्यावर खोटी कारवाई, चुकीची कारवाई होत असेल तर त्याविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. अगदी माझं तसं कोणी शत्रू आहे असं मी मानत नाही, पण कुणी तसं मानत असेल मला शत्रू, तरी त्याच्या अधिकारासाठी सुद्धा तुळशीदास भोईटे मुक्तपीठ लढत राहील एवढं नक्की. कारण माझ्यासाठी, तुमच्यासाठी, तमाम भारतीयांसाठी संविधान, संविधान आणि संविधान हे सर्वात सर्वोच्च. आता तरी सुद्धा मुद्दा आहे, Maharashtra त का महाअलर्ट? हे माझं पुस्तक. आता तुम्हाला वाटेल पुन्हा मी माझ्या पुस्तकाची प्रसिद्धी करू पाहतोय का? नाही हो. हे पुस्तक जे आहे 2024 भाजपा जिंकली कशी, कृपया माझी विनंती आहे तुम्हाला, माझं पुस्तक म्हणून नाही, हे ग्रंथालीनं प्रकाशित केलेलं पुस्तक लोकसभा निवडणूक 2024 ते विधानसभा निवडणूक 2024 या दोन निवडणुकांमधल्या अनेक वेगवेगळ्या बाबींवर प्रकाश टाकतात. एकतर्फी नाहीये. भारतीय जनता पक्षाने जी रणनीती वापरली त्याचाही मी यात उल्लेख केलेला आहे. या पुस्तकामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे, ओट जिहाद, त्या थोतांड्याचा थोबाड फोडलाय आकडेवारीचं. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये आपल्या निवडणूक प्रक्रियेतील अनेक त्रुटींचा उल्लेख केलेला आहे. राहुल गांधी सुद्धा सांगत नाही, इतर विरोधातले नेते बोलत नाही, ते या पुस्तकात आहे. महत्वाचं काय त्यातलं की Maharashtra तले जवळपास 5 ते 8 लाख मतदार त्यांची नावं विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्यांनी लोकसभेला मतदान केलेलं त्यांची नावं गाळल्याचा उल्लेख या पुस्तकात मी केलाय. लक्षात घ्या, आणि त्या गाळण्याच्या प्रक्रियेतील त्रुटी म्हणजे कुणीही जाऊ शकतं, कुणाचंही नाव गाळू शकतं, इतकं भयावह हे सारं आहे, हे उघड केलेलं आहे. बिहारमध्ये जे सुरू आहे तुम्हाला सांगतो, धक्कादायक सांगतो आता की काय काय घडतंय, कशासाठी मी एवढं याला महत्व देतो आणि Maharashtra साठी सुद्धा हा महा अलर्ट आहे असं सांगतोय. आतापर्यंत बिहारमध्ये जवळपास जी नावं वगळली गेली आहेत ती 35 लाख हा आकडा माझ्यासमोर आलेला आहे. 35 लाख हे गेल्या आठवड्यातलं सांगतो तुम्हाला मी. आता विचार करा, 35 लाख नावं वगळण्यात आलेली आहेत. आता त्यातले सर्व चुकीचे असतील का? काहींचा मृत्यू झाला असेल, काही घर सोडून गेले असतील कायमचे, तर ठीक आहे. मात्र निवडणूक आयोगाचा हा दावा की 35 लाख वगळले, त्यातून तुम्ही महत्व लक्षात घ्या. मला असं वाटतं याचा वेगळा विचार केला तर विरोधक जो आरोप करतात, जो आक्षेप घेतात तो खरा ठरतो. मुळात मतदार याद्यांचं पुनरीक्षण का गरजेचं असतं, काय असतं नेमकं, तेही तुमच्यासमोर मांडतो. आपला जो लोकप्रतिनिधित्व कायदा आहे किंवा रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल ऍक्ट याच्या 16व्या कलमांतर्गत नागरिक नसलेल्यांना यादीतून वगळण्याचा अधिकार असतो. तर कलम 19 सांगतं 18 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्वच भारतीय नागरिकांची नावं यादीत असलीच पाहिजे. त्यामुळे हे मतदार पुनरीक्षण हे आवश्यक असते. तीन प्रकारे होत. एक असतं Intensive, दुसरं असतं Summary, तिसरं असतं Special Intensive. पहिलं Intensive म्हणजे काय पहा, की जेव्हा निवडणूक आयोगाला सध्याच्या याद्या जुन्या किंवा चुकीच्या वाटतात तेव्हा मुळातलीच मतदार यादी पूर्णपणे पुन्हा तयार करण्याचा एक प्रयत्न असतो. त्यासाठी कर्मचारी घरोघरी जातात आणि नवीन डेटा गोळा करतात. दुसरं असतं Summary, म्हणजे ही वार्षिक प्रक्रिया आहे, दर वर्षी ही होत असते. यात निवडणूक आयोग यादी प्रकाशित करतो, लोकांना आवाहन करतो की काही चुकलं असेल तर सांगा वगैरे वगैरे घडत असतं. यात बीएलओ सुद्धा भूमिका बजावतात. तिसरं असतं यातलं Special Intensive, जे बिहारमध्ये होतंय. हे कधी केलं जातं? जेव्हा निवडणूक आयोगाला असं वाटतं की मोठ्या प्रमाणावर चूक आहे आणि यासाठी लोकप्रतिनिधित्व कायदा म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल्स ऍक्ट जो मी म्हटलं त्याच्या कलम 21 उपकलम 3 अंतर्गत परवानगी आहे, त्यासाठी नक्कीच परवानगी आहे. या नवे मतदार जोडण्याला या याद्यांमध्ये तसंच अपात्र मतदारांना काढून टाकण्याची सुविधा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की निवडणूक आयोग आपल्या अधिकारांचा वापर करतो, मान्य आहे मला, हे करावं नाही का, केलंच पाहिजे. मात्र जेव्हा कागदपत्रांच्या बाबतीत पुराव्यासाठीचा घोळ घातला गेला तेव्हा विरोधक घेत असलेला संशय योग्य आहे की काय असं जर वाटलं तर वावगं कसं? आता तुम्ही म्हणाल यातला Maharashtra साठी काय अलर्ट? मगाशी मी उल्लेख केला की माझ्या पुस्तकात मतदार गाळले गेल्याचा उल्लेख आहे लोकसभेपासून विधानसभेपर्यंत. आता तुम्ही सांगा मला, जर अशा प्रकारे मतदार गाळले गेले, आता हे कसं चालतं? आपल्याकडे म्हटलं जातं गोपनीय मतदान आहे. प्रत्यक्षात काय होतं माहितीये तुम्हाला? गोपनीय असलं तरी ते वैयक्तिक पातळीवर की तुळशीदास भोईटेंनी कुणाला दिलं ते कळत नाही. मात्र तुळशीदास भोईटे ज्या यादीत आहे त्या बूथवरच्या मतदारांनी कुणाला मतदान केलं ते कळत असतं. आणि जो पक्ष सर्वात चांगली यंत्रणा बाळगून असतो, BLA, booth level agent, म्हणजे आपल्या राज्यातल्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे गटप्रमुख ही यंत्रणा आहे. भाजपाने त्यावरूनच कुठेतरी उचलत पन्ना प्रमुख पर्यंत पोहोचवले ते अगदी एकेका पानापर्यंत. त्या पक्षांना शक्य होतं की काय गडबड आहे, कोण गेलंय का, मग मतदानाच्या दिवशी खेळ चालतो किंवा मतदार याद्यांमध्ये खेळ चालतो. आता आपल्याकडे नाव समाविष्ट करायचं असेल तरी सहज सोपं आहे आणि गाळायचं असेल तरी सहज सोपं आहे. त्यासाठीच हे पुस्तक वाचा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. आता Maharashtra साठी का महा अलर्ट आहे? कारण आता महापालिका निवडणुका आल्या आणि बिहारमधील प्रयोगानंतर निवडणूक आयोगानं घोषणा केलेली आहे की देशभर असं मतदार पुनर्निरीक्षण केलं जाणार आहे. त्यामुळे लोकसभेनंतर विधानसभेला झालं, त्यावर विरोधकांचे आक्षेप आहे. त्या विरोधकांना माझं सांगणं आहे की आता गाफील राहू नका, तुम्ही लोकसभेनंतर गाफील राहिलात हे सत्य आहे. मविआचा रथ हवेत हे प्रकरण त्यासाठी तुमच्यावर लिहिलंय या पुस्तकातलं. तुम्ही जर गाफील राहिलात, मतदार याद्यांच्या पुनरीक्षणावर तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर मात्र महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात जर नंतर काही वेगळं तुम्हाला वाटलं तर कुणीही त्याला महत्व देणार नाही, कारण वेळ निघून गेली की काही अर्थ नसतो. जसे शिर्डी मतदारसंघात एकाच इमारतीत हजारो मतदारांची नावं नोंदवली गेली लोकसभेनंतर, मात्र आक्षेप घेतला गेला तोपर्यंत मुदत संपलेली, त्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्यालाच जागल्याची भूमिका पार पाडावी लागेल. आणि सर्वात महत्वाचं, जाता जाता मला आणखी एक सांगायचं आहे, यात तुमचा माझा सहभागही महत्वाचा आहे. शेवटी लोकशाही राहिली तर लोक आहेत, तर तुम्ही आम्ही आहोत. आणि त्यातही पत्रकार मित्रांना माझं आवाहन आहे की कृपया आपण आपल्या अधिकारांचा वापर करतोच, मात्र आपलं कर्तव्य सुद्धा बजावलं पाहिजे. मला ठाऊक आहे दबाव असतो, म्हणून मी कधी गोदी मीडिया, चाय बिस्कुट असे शब्द वापरत नाही. उलट आवाहन करतो की माध्यमांमध्ये, मग ते न्यूज चॅनल असेल किंवा वृत्तपत्र असेल, अवघे 4-5% काही सत्तेचे लाभार्थी असतात किंवा विरोधातल्या काही प्रस्थापितांचे लाभार्थी असतात. बाकी 95% पत्रकार हे खूप सर्वसामान्य असतात, प्रामाणिक असतात, परिश्रम करत असतात, त्यांच्या जीवावर खरं तर माध्यमं चालतात. आणि जे काहीच करत नसतात, फक्त सत्तेची हुजरेगिरी करतात, लाचारी करतात, मुजरे करतात, त्यांच्यामुळे तुम्ही अवघ्या सर्वच पत्रकारांना बदनाम करू नका. मी स्वतः आता सध्या प्रस्थापित माध्यमात नसलो तरी तुम्हाला हे आव्हान आहे माझ्या सर्वसामान्य माझ्यासारख्या सर्वांनाच, या पत्रकारांचं बळ आपण वाढवलं पाहिजे. आणि या पत्रकारांना सुद्धा सांगणं आहे माझं, आपण आपला प्रामाणिकपणा, परिश्रम आणि प्रतिभा या त्रिगुणांच्या बळावर आपलं कर्तव्य बजावत राहिलं पाहिजे. ही लोकच उद्या आपल्याला तारणार आहेत, आपल्याला मोठं करणार आहेत. जाता जाता पत्रकारांसाठी आज अजित अंजुम यांनी केलेलं एक आवाहन. त्यांनी म्हटलंय, एक निवडणूक आयोगाकडून आज एक मेसेज आलेला दिल्लीतल्या पत्रकारांना, please join us for an informal interaction with CEC Shri Gyanesh Kumar at 3 PM today. मला वाटतं नाही, माफ करा, हा कालसाठीचा होता, कारण जुलै 16 लिहिलेला आहे, कालसाठीचा. हे बोलवलं गेलं पत्रकारांना. आता मुद्दा हा आहे की जे पत्रकार तिकडे गेलेले त्यांनी तिकडे बसलेल्या सरना, तुमच्या सरनं काही सांगितलं का तुम्हाला बिहारमधल्या सर या मतदार पुनरीक्षण मोहिमेबद्दल, त्यातल्या घोटाळ्यांबद्दल आरोप होतात त्याबद्दल? प्रश्न तोच आहे. जर समजा काल झाला नसेल, आज हे चहापान असेल, तर आज तरी तिकडे जाणारे पत्रकार हे विचारतील का? हाच महत्वाचा प्रश्न आहे. आणि पत्रकारितेवर, पत्रकारितेच्या प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह लागू नये असं वाटत असेल तर माझ्यासह सर्व पत्रकारांनी प्रश्न विचारण्याचे स्वातंत्र्य, प्रश्न विचारण्याचं कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. मग तो आपला अधिकार आहे असं कुणी मानो किंवा मानू नये. काही मतं सुद्धा आलेली आहेत, काही यातलं एक दत्ता पाटील म्हणतात आहे, revenge is the weapon of some political parties for long time, he is on radar because he talks for justice. Ajit Anjum न्यायासाठी लढतात, बोलतात आणि काही पक्षांचा एकच अजेंडा असतो, सूड, सूड आणि सूड. त्यामुळे स्वाभाविकच तसं काही अजित अंजुम यांच्या बाबतीत घडलं असेल.
दत्ता पाटील यांचं म्हणणं आहे की तुमच्यावर काय अन्याय झाला त्यावर एक कार्यक्रम करा. दत्ता, माझी एक सवय आहे, मी फक्त त्या पोस्टबद्दल बोललो. इतर एक खूप मोठा अन्याय करिअरमध्येही झाला, मात्र त्यावर मी स्वतःसाठी नाही बोलत. अगदीच कधीतरी बोललो तर बोलेन, मात्र नाही. काय असतं, कुणाची कशी सत्तेची कृपा कुणावर होते आणि प्रामाणिकपणे परिश्रम करणाऱ्या प्रतिभावंतांना कसं डावललं जातं ते सांगता आलं असतं, पण मी वैयक्तिक माझ्यासाठी हे माध्यम वापरणं मला योग्य वाटत नाही. त्यामुळे तुमच्या भावना जरी चांगल्या असल्या तरी मला त्याच्यावर सध्या नाही बोलायचं. आपण लोकांसाठी लढत राहूया. मला खात्री आहे मी काहीतरी असं माध्यम क्षेत्रात मुक्तपीठच्या माध्यमातून नक्कीच करून दाखवेन की ज्यामुळे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आणि आपली माती आपल्या माणसांशी असलेलं इमान राखण्याचं कर्तव्य बजावल्याचं समाधान प्रत्येक क्षणी मला मिळत राहील आणि तुम्हालाही एक Marathi पत्रकार म्हणून माझा अभिमान वाढत राहील. आज मुक्तपीठचा हा व्हिडिओ तुम्हाला अलर्ट करण्यासाठी होता. जे राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असू द्या पाहत असतील हा कार्यक्रम, त्यांनी नक्कीच याचा विचार करावा. मुक्तपीठच्या सरस्पष्ट वेध घेणारा हा कार्यक्रम आता इथंच आटोपता घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्की लाईक करा, इतरांशी शेअर करा. मुक्तपीठचं हे युट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया प्लीज सबस्क्राईब करा. मुक्तपीठला तुमची ही साथ खूप गरजेची आहे. तसंच इतरांनाही सांगा, कारण मुक्तपीठ हे आपल्या सर्वांचं मुक्त माध्यम. आता दत्ता यांनी जसं मत मांडलं तसंच कृपया तुम्ही सुद्धा मत मांडा, गरजेचं आहे ते. कारण आपलं मत मुक्तपीठ स्क्रीनवर दाखवतं, जसं आता दत्ता यांचं दाखवलं. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.